क्या कमी रह गई देखो और उसमें सुधार करो. जब तक ना सफल हो तब तक नींद चैन त्याग दो तुम, संघर्षों का मैदान न छोड़कर भागो तुम. कुछ किए बिना ही जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. एकशे एक धावांचा पाठलाग होता. छत्तीस चेंडूवरती एकशे एक धावा बनवायच्या असताना शेवटच्या षटकापर्यंत सामना आलाय आणि आता सहा चेंडू आणि सतरा धावांची आवश्यकता आहे. आता टायगरच्या हातामध्ये चेंडू दिलाय. टायगरचं नाव नेताजी अण्णा. मित्रांनो, वय वर्ष फोर्टी प्लस, पण जर खेळ कौशल्याचा असेल तर वय हा फक्त आकडा आहे. Age is just number. सहा चेंडू आणि सतरा धावा. यस, दोन्ही पवेलियन मध्ये बाराव्या खेळाडूच्या चेहऱ्यावरच एक्सप्रेशन आम्ही इथे पाहू शकतो. दोघांना वाटतंय आम्ही सामना जिंकतोय, कुणालाही वाटत नाही आम्ही सामना हरतोय. सहा चेंडू आणि सतरा धावा. सामन्याचं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. पहिल्या दोन चेंडूवरती या सामन्याचं गणित इथे अवलंबून आहे मित्रांनो. चला चर्चा आता थांबवा. पहा आणि पाहत राहा क्रिकेटचं रणसंग्राम. आता अजित सर तुम्ही पहा, झोपलेले सगळे उठले, झोपलेले सगळे उठले, उठलेच नाही तर जाग्यावरती उभे राहिले आणि सामन्याचा आनंद घेत इथंच पाहता मिळतायत. जर्सी क्रमांक सत्याहत्तर नेताजी उर्फ टायगर गोलंदाजी मार्क वरती. ऑन स्ट्राईक वाघ, वाघ वर्सेस वाघ.
एक डॉट बॉलला शंभर रुपयाचं पारितोषिक म्हणा.
आमच्या बापराव कोण इथे आता एक चेंडू जर डॉट टाकला तर तब्बल एकशे एक रुपयाचं पारितोषिक आहे. वाह, आता फक्त प्रेक्षक बसले नाहीत, झोपलेले उठले नाहीत, तर उठलेले जागेवरती उभे राहिले. सहा चेंडू आणि सतरा धावा. समीकरण मैदानाच्या आतमध्ये. अतिशय अनुभवी गोलंदाज टायगर. इनसाइड एज आणि इथे वाघ स्ट्राईक सोडायला तयार नाही आणि इथे अजयला परतावा लागेल. पहिला चेंडू डॉट, वाघ पाहू शकता. यस, टायगर अभी जिंदा है. पाच चेंडू आणि सतरा धावा. मित्रांनो, अजून सामना संपलेला नाहीये. जिंदगी का रास्ता आसान नहीं होता, बिना संघर्ष किए कोई महान नहीं होता. जब तक ना पड़े पत्थर पे हथौड़े तब तक भी पत्थर भगवान नहीं होता. पाच चेंडू आणि सतरा धावा. खर तर वाघ यांनी स्ट्राईक जर सोडला असताना तर एक धाव सुद्धा तिथे पूर्ण होताना सुद्धा पाहायला मिळाली असती. पण आता वाघ यांनी ही सब स्वतःच्या खांद्यावरती जबाबदारी घेतली आहे. जिंकलो तरी माझ्यामुळे आणि हारलो तरी माझ्यामुळेच.
बिभीषण मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. पाच चेंडू आणि सतरा धावा. काळजाचा ठोका चुकवणारा सामना मैदानाच्या आतमध्ये रंगतोय. मित्रांनो, जो संघ इथे जिंकेल ना त्यांचं सेलिब्रेशन पाहण्यासारखं असणार आहे. यावेळेस फटका सुरेख, तिथे डीप एक्स्ट्रा कव्हर्सला क्षेत्ररक्षक आहे. एक धाव पूर्ण, दुसरीचा प्रयत्न इथे केला जाणार नाही. टायगर टायगर इथे मात्र कमालीची गोलंदाजी करतोय. शेवटचे चार चेंडू आणि सोळा धावा. चार चेंडू आणि सोळा धावा असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. सामना जर टाय झाला तर सुपर ओव्हर ऑन आहे. बिभीषण या खेळाडूकडे सुद्धा ती ताकद आहे, ती प्रतिभा आहे, ती ॲबिलिटी आहे. दोन षटकार एक चौकार इथे सामना विजयी होतील लामजना संघ. इथे एखादा डॉट चेंडू सामना परत एकदा रोमहर्षक स्थितीमध्ये पाहायला मिळेल. शेवटचे चार चेंडू आणि सोळा धावा. परत एकदा इथे जर एखादा डॉट चेंडू आला तर शंभर रुपयेच पारितोषिक. आणि बिभीषण फिक्र करता है क्यों, फिक्र से होता है क्या, कर ले खुद पर भरोसा फिर देख होता है क्या. चेंडूला पाठवून दिला आउट ऑफ the park. छे रन. जिवंत नाही. छाटले जरी पंख माझे पुन्हा उडेल मी, अडवू शकेल मजला, अजून अशी भिंत नाही, अजून अशी भिंत नाही. काय सामना मैदानाच्या आतमध्ये रंगतोय. शेवटचे तीन चेंडू आणि विजयासाठी दहा धावांची आवश्यकता. जो संघ इथे जिंकेल ना त्यांचं सेलिब्रेशन. डीजे तुम्ही फक्त तयार राहा. डीजे महाराज वेळ आहे अजून, तीन चेंडू आहेत. इथे डॉट चेंडू, डॉट चेंडू, स्वतःवरती थोडा हताश निराश. आता दोन चेंडू आणि दहा धावांची आवश्यकता. झोपडीला जाळण्याचे माझ्या कैक झालेत प्रयत्न, पण जळेल माझी झोपडी अशी आग ज्वलंत नाही, अशी आग ज्वलंत नाही. शेवटचे दोन चेंडू आणि विजयासाठी दहा धावांची आवश्यकता.
बिभीषण या चेंडूवरती बिग हिट, सामना ऑन पाहायला मिळेल. आणि बिभीषणच्या बॅट मधून अफलातून मॅग्निफिसंट षटकार काय दिला. आपलेच लोक आपल्या क्षमतेवरती प्रश्नचिन्ह उठवायला लागले. पण आता सामना काय रंगलाय पहा. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जिद्दीने पेटून उठणाऱ्यांची कहाणी कधीच संपत नसते. शेवटचा एक चेंडू आणि चार धावा. चला आता सगळे उठलेत पहा, एक तरी प्रेक्षक तुम्हाला झोपलेला उठवा, त्याला पण पाहायला लावा. मित्रांनो, काय सामना रंगलाय मैदानाच्या आतमध्ये आणि उठावंच लागलं, मॅचच तशी झाली. काय मॅच आहे, what a match. चला प्रेक्षकांनो, दोन्ही टीम साठी हात वर करून टाळ्या वाजवा जर तुम्हाला सामना आवडला असेल तर. पहाटेचे चार वाजून चौदा मिनिटं झालेले आहेत आणि या स्पर्धेमध्ये एक विक्रम होताना इथे पाहायला मिळतोय. हिंदीमध्ये एक कहावत आहे अजित सर, न कद बडा न पद बडा, न कद बडा न पद बडा, जो मुसीबत में खडा वो सबसे बडा. शेवटचा एक चेंडू आणि चार धावा. जर चौकार षटकार, जर डॉट चेंडू आला, माझा माईक लगेच बंद, काहीच बोलणार नाही. डीजे तुम्ही फक्त गाणं वाजवायचं आणि कॅमेरामॅन तुम्ही फक्त फोकस करायचं. काही लावा, दोन्ही संघ जिंकल्यात जमा आहेत. एक चेंडू आणि चार धावा, काळजाचा ठोका चुकवणारा सामना. आणि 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 इथे तीन धावांनी Jaybhavani cricket club Korangala into the super eight.